नमस्कार मित्रांनो, M H Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची पहिली जाहिरात आहे पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक भरती करण्यासाठी जाहिरात. संस्थेचे नाव खानदेश शिक्षण मंडळ अमळनेर. या ठिकाणी संस्थेचा कोड दिलेला आहे. बघा, पवित्र प्रणाली दोन हजार बावीस टप्पा दोन अंतर्गत शंभर टक्के अनुदानित पदं भरण्यासाठी जाहिरात दिलेली आहे. या ठिकाणी कास्टनिहाय रिझर्वेशन दिलेलं आहे. एकूण चौदा जागेसाठी ही भरती दिलेली आहे. बघा, मराठी माध्यमासाठी ही भरती आहे. सहावी ते आठवी गणित किंवा विज्ञान विषय आहे. एकूण चार पदं भरण्यात येणार आहे. पात्रता आहे B S C D Ed. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे सहावी ते आठवीसाठी मराठी विषय असेल, दोन पदं भरण्यात येणार आहे. पात्रता बी ए डी एड. तिसरी पोस्ट आहे बघा, नववी ते दहावीसाठी सब्जेक्ट आहे गणित आणि विज्ञान, चार पोस्ट या ठिकाणी भरण्यात येणार आहे. पात्रता B S C B Ed. बघा, चौथी पोस्ट आहे नववी ते दहावीसाठी मराठी विषयासाठी एक पद भरण्यात येणार आहे. पात्रता बी ए बी एड. पाचवी पोस्ट आहे नववी ते दहावीसाठी हिंदी विषय असणार आहे, एक पोस्ट आहे, पात्रता बी ए बी एड. सहावी पोस्ट आहे नववी ते दहावीसाठी विषय असेल, सब्जेक्ट आहे संस्कृत, जागा आहे एक आणि पात्रता बी ए बी एड. आणि सातवी आणि शेवटची पोस्ट आहे मराठी माध्यमासाठी नववी ते दहावीसाठी सब्जेक्ट आहे समाजशास्त्र, पद आहे एक आणि पात्रता आहे बी ए डी एड. बघा, सदरील भरतीसाठी या संस्थेच्या भरतीसाठी T I T अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर या ठिकाणी नोंदणी करणं आवश्यक आहे. चला तर पुढची जाहिरात पाहूयात. बघा, पुढची जाहिरात आहे कार्यालय नगर परिषद जळगाव जामोद प्राथमिक शिक्षण विभाग पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. या ठिकाणी संस्थेचा कोड देखील दिलेला आहे. या ठिकाणी कास्टनिहाय आरक्षण दिलेलं आहे. बघा, जागा फार नाही आहेत पण सहा जागा आहेत या ठिकाणी. उर्दू माध्यमासाठी ही भरती आहे. बघा, एक ते पाच आणि सहा ते आठसाठी या ठिकाणी भरती आहे. एक ते पाचसाठी सोळा हजार रुपये मानधन आहे. सहा ते आठसाठी देखील सोळा हजार रुपये तीन वर्षासाठी हे मानधन असतं. त्यानंतर पगार हा फुल होऊन जातो. या ठिकाणी बघा, सब्जेक्ट दिलेले आहेत एक ते पाचसाठी ऑल, सहा ते आठसाठी सब्जेक्ट आहे गणित आणि विज्ञान. या ठिकाणी टी ई टी पेपर एक एक ते पाचसाठी आणि टी ई टी पेपर दोन हा एक सहा ते आठसाठी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बघा, एक ते पाचसाठी चार जागा आहेत आणि सहा ते आठसाठी दोन जागा आहेत. टी I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. चला पुढची जाहिरात पाहूयात. पुढची जाहिरात आहे सिद्धसारणा संघ मानचूर माचनूर संचलित सिद्धेश्वर विद्यालय माचनूर, ता मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील ही जाहिरात आहे. बघा, मुलाखत आहे अठ्ठावीस मार्च रोजी या ठिकाणी दहा ते एक या वेळेत प्रशालेमध्ये या ठिकाणी आपल्या डॉक्युमेंट्ससह ओरिजिनल आणि झेरॉक्ससह उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी बघा, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता आहे बारावी सायन्स किंवा बी एस सी, संवर्ग आहे खुला, पद आहे पदसंख्या एक. दुसरं पद आहे बघा कनिष्ठ लिपिक क्लर्क, ज्युनियर क्लर्क, कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक, ग्रॅज्युएट, संवर्ग आहे खुला आणि पदसंख्या आहे एक. तर इंटरव्ह्यू आहे अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी सिद्ध सारणा संघ माचनूर या शाळेचे संस्थेचे सिद्धेश्वर विद्यामंदिर माचनूर ता मंगळवेढा या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला दहा ते एक या वेळेत प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब असिस्टंट आणि ज्युनियर क्लर्क या पदासाठी भरती निघालेली आहे. पुढची जाहिरात आहे बघा, ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ चिंचाळा शास्त्री ता चिमूर जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित मानवता विद्यालय चिंचाळा शास्त्री ता चिमूर जिल्हा चंद्रपूर. बघा, धार्मिक अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित संस्थेमध्ये खालील पदं भरायचे आहेत. दोन पोस्ट आहेत या ठिकाणी. सहाय्यक शिक्षक पदसंख्या दोन, शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित किंवा एम ए बी एड इंग्रजी या दोन पोस्टसाठी ही पात्रता असेल. वेतन श्रेणी शासन नियमानुसार आणि संवर्ग आहे खुला. दुसरी पोस्ट आहे बघा, कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क, पदसंख्या आहे एक. या ठिकाणी पदवीधर असणं आवश्यक आहे. संगणकाचं ज्ञान एम एस सी I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वेतन शासन नियमानुसार आणि भरतीचा संवर्ग आहे खुला. या ठिकाणी सत्तावीस मार्च रोजी या ठिकाणी मुलाखत आयोजित केलेली आहे. पुढची जाहिरात आहे मित्रांनो, ज्ञानसाधना ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी या ठिकाणी एकतीस मार्च रोजी या ठिकाणी इंटरव्ह्यू आयोजित केलेला आहे. आपण जाहिरात खूप मोठी आहे, परमनंट भरती नाही आहे, फिक्स पगार आहे. दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार, अठरा हजार, पंचवीस हजार, तीस हजार या पद्धतीने हे वेतन आहे तात्पुरत्या स्वरूपात. परंतु मित्रांनो, बेरोजगार तरुणासाठी अत्यंत सुंदर अशी संधी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, वॉचमॅन आहे, चालक आहे, माळी आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, परीक्षा विभाग आहे, या ठिकाणी ग्रंथपाल आहे, रिसेप्शनिस्ट आहे, लिपिक आहे, कॅशियर आहे, टॅली ऑपरेटर आहे, व वसतिगृह अधीक्षक अधीक्षक आहे, क्रीडा शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक अकरावी बारावीसाठी पात्रता देखील दिलेली आहे, माध्यमिक शिक्षक आहे, प्राथमिक शिक्षक आहे. अशी ही डिटेल जाहिरात आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. परमनंट भरती नसली तरी पगार देखील ठीकठाक आहे. तेव्हा मित्रांनो, सदरील संस्थेचा हा पत्ता दिलेला आहे, ज्ञानसाधना प्रतिष्ठान शैक्षणिक संकुल, जिंतूर रोड, धर्मापुरी पाटी, परभणी या ठिकाणी. मोबाईल संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. एकतीस मार्च रोजी आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंटसह, झेरॉक्स प्रतीसह, योग्य त्या डॉक्युमेंटसह या ठिकाणी स्वखर्चाने हजर राहायचं आहे एकतीस मार्च रोजी दहा ते सहा वेळेत. पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणाली शिक्षक भरती टप्पा दोन, ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय व स्व इता परुजी बाविस्कर कनिष्ठ महाविद्यालय पावनगाव ताकामठी जिल्हा नागपूर येथील ही जाहिरात आहे. बघा, जाहिरातीचा दिनांक देखील दिलेला आहे, मान्यता दिनांक. बघा, सहावी ते आठवी, नववी ते दहावीसाठी, सॉरी नववी ते दहावीसाठी भरती आहे. एस फोर्टीन हा स्केल आहे मित्रांनो, अडतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. माध्यमिक शिक्षकासाठी अत्यंत छान असा सुंदर असा हा पगार आहे या ठिकाणी आणि चाळीस टक्के अनुदानित आहे. समजा एक लाख रुपये पगार असेल तर तुम्हाला या ठिकाणी चाळीस हजार या ठिकाणी पेमेंट मिळू शकतं. इतकं पेमेंट सुरुवातीला राहत नाही, परंतु सुरुवातीला समजा चाळीस हजार पे पन्नास हजार पेमेंट असेल तर नाही म्हटलं तरी बी वीस हजार पेमेंट तुम्हाला मिळणारच आहे. त्यानंतर टप्पावाढ साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के अशा पद्धतीने तुम्हाला मिळतो. मराठी माध्यमासाठी या ठिकाणी ही भरती आहे. सब्जेक्ट आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्स आणि ग्रॅज्युएट आणि बी एड या ठिकाणी पात्रता आहे. एकूण पदसंख्या आहे एक. या ठिकाणी T I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे आणि ही भरती एस टी अनुसूचित जमातीसाठी आहे. पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. बघा, तिरुपती बहुउद्देशीय संस्था सुदाम मठ इतवारी नागपूर येथील ही जाहिरात आहे. बघा बघा दोन पदासाठी ही जाहिरात आहे. मराठी माध्यमासाठी हायर सेकंडरी उच्च माध्यमिक एस सिक्स्टीन चव्वेचाळीस नऊ ते एक लाख बेचाळीस जबरदस्त या ठिकाणी मित्रांनो वेतन मिळणार आहे. परंतु संस्थेला चाळीस टक्के अनुदान आहे आणि विषय आहे फिजिक्स, माध्यम आहे इंग्लिश मीडियम आहे. आवश्यक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएट आणि व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएट म्हणजे एम ए बी एड किंवा M S C B Ed किंवा एम कॉम बी एड देखील चालेल. सॉरी, या ठिकाणी आपल्याला फिजिक्स विषय असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला M S C B Ed ही पात्रता आहे. बघा, दुसरी पोस्ट आहे हायर सेकंडरीसाठी, वेतन स्केल तोच आहे एस सिक्स्टीन चव्वेचाळीस नऊ ते एक लाख बेचाळीस चारशे, चाळीस टक्के अनुदान ते बायोलॉजी आणि शिकवण्याचे माध्यम आहे इंग्लिश. या ठिकाणी पात्रता असणारे पोस्ट ग्रॅज्युएशन अर्थात एम एस सी आणि व्यावसायिक पात्रता बी एड, पदसंख्या एक एक प्रत्येकी. या ठिकाणी बघा T I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. ज्युनियर कॉलेजसाठी भरती आहे. वेतन पण छान आहे मित्रांनो. सायन्स फॅकल्टीचे M S C B Ed कोणी असेल, फिजिक्स आणि बायोलॉजी विषय असतील तर त्यांच्यासाठी ही सुंदर संधी आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधील शेवटची जाहिरात आहे बघा, श्री महांतेश्वर प्रशाला इब्रामपूर ता अक्कलकोट जिल्हा सोलापूर, कन्नड माध्यमासाठी कन्नड माध्यमासाठी ही संस्थेमधील भरती आहे. बघा, शिक्षण सेवक पाहिजेत. शैक्षणिक पात्रता B S C B Ed, गणित विज्ञान या विषयासाठी नववी दहावीसाठी कन्नड माध्यमाच्या वर्गासाठी कन्नड मीडियमसाठी ही भरती असेल नववी दहावीसाठी आणि B S C B Ed पात्रता गणित आणि विज्ञान विषय पाहिजेत. पदसंख्या एक. या ठिकाणी तीस मार्च रोजी महांतेश्वर प्रशाला इब्रामपूर तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ठिकाणी तीस मार्च रोजी दहा वाजता या ठिकाणी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटसह अर्जासह आणि सत्यप्रतीसह हजर राहायचं आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.